जय भीम, नमो बुद्धाय. हा व्हिडिओ बघा.
मला इथं सगळ्यांना सांगायचंय, या लोकांनी पिन पॉइंटेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलाय. कुत्र्याबरोबर बाबासाहेबांचा फोटो बसवलाय.
जातीवादी भडव्यांनो. थांबा, तुम्हाला इंगात दाखवतो आता.
प्रेमी बाबासाहेब होते असं खोटं केलंय.
हं?
या सगळ्यांवर अॅट्रॉसिटीची कारवाई झाली पाहिजे.
बाबासाहेबाला मानणारे असाल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब झाला पाहिजे. फेसबुक बघून फॉलो करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ.
यांच्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. नरेंद्र मोदींचा फोटो का नाही ठेवला? मोदींचा फोटो का नाही ठेवला? या लोकांनी बाबासाहेबांचा फार मोठा अपमान केलेला आहे आणि यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि ज्यांनी यांना परमिशन दिली ते कमिशनर, डीसीपी सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. मी अशी मागणी करतो. सचिन बनसोडे, भारत मुक्ती मोर्चा महाराष्ट्र अध्यक्ष.
अबे जातीवादी भडवे हो, बघितला ना व्हिडिओ तुम्ही? अबे जातीवादी भडवे हो, बाबासाहेब आंबेडकर, हा बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कुत्र्यापाशी लावला तुम्ही.
यांच्यावर झाली पाहिजे.
हा बहेनचोत, हा हा लय माजले का तुम्ही? त्या बापाच्या मुळं खाऊन राहिले. हा, आणि हे कृत्य कोणं केलं असेल त्याला लवकर लवकर सजा झाली पाहिजे. फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, माझं निवेदन आहे, हात जोडून विनंती करतो का बाबासाहेबाबद्दल असं कृत्य केलं, बाबासाहेबाबद्दल असं कृत्य केलं त्याला लवकरात लवकर सजा झाली पाहिजे. त्याला आत टाका, लवकरात लवकर आत टाका त्याला, तो दिसायला नाही पाहिजे लवकरात लवकर. आणि पुण्यात हे गोष्ट झाली, असं कशी झाली पुण्यात गोष्ट हे? आ जातीवाद चालून राहिला भडव्यांनो. आ लय माज आला काय? ज्या बापाचा जन्म दिला त्या बापाचे तुम्ही पोस्टर लावून राहिले कुत्र्याच्या ठिकाणी. हे मुळीच चालणार नाही, याचा मी जाहीर निषेध करतो. भीमसैनिक निषेध करत आहे. जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. खऱ्या बापाचे असाल, बाबासाहेबाचे असाल तर सळसळलं पाहिजे रक्त. आणि कमेंटमध्ये जय भीम लिहा आणि जास्त करून शेअर झाला पाहिजे व्हिडिओ. हे कृत्य बरोबर नाही. अशामुळं बाबासाहेबाची अवहेलना करत आहे तुम्ही. अशा लोकांना गलीवर येऊन नंग करून झोडलं पाहिजे. बाबासाहेबाच्या विरोधात जाता, बाबासाहेबाच्या संग राजकारण करता, बाबासाहेबाच्या विचारा करत राजकारण करता. पुण्यात झाली आहे, महाराष्ट्रातली घटना आहे, पुण्यातली. कोणं केलं हे कांड? जरा लाज नाही वाटली, शरम नाही वाटली त्याला एक आपल्या बापासंग आपल्या बापाचं कृत्य? अरे तुमचा बाप आहे, जगात गाजा राजा भीमराव एकच राजा, तुमच्या बापासंग कृत्य केलं तुम्ही असं, कळलं काय? बाबासाहेब आंबेडकराबद्दल तुम्ही अशी भावना आहे तुमच्या मनात.
हा, अरे तुमच्यापेक्षा तो इंग्रज पुरले होते. बाबासाहेबासमोर इंग्रज झुकत होते, कळलं काय? आणि तुम्ही बाबासाहेबाला म्हणता डॉग प्रेमी. हा, आणि तुम्ही, अरे कुत्र्यांनो, तुम्ही कुत्रे आहात. बाबासाहेबांचा असा तुम्ही अनादर करून तुम्हाला काय वाटते? लवकरात लवकर ॲट्रॉसिटी लागली पाहिजे. ज्याने हे कृत्य केलं असेल त्याने त्याच्यावर लवकरात लवकर ॲट्रॉसिटी लागली पाहिजे. मी जाहीर निषेध करतो आणि फडणवीस साहेबांना विनंती करतो, फडणवीस साहेब, लवकरात लवकर तुम्ही ह्या घटनेची दखल घ्यावी, नाहीतर भीम सैनिक हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आम्ही शांतिदूत माणसं आहे. आम्ही शांतता आमच्या मनात रुजलेली आहे. आम्ही कधी शांतीचं अवहेलन करत नाही. तुम्हाला असं वाटत असेल भीमसैनिक रस्त्यावर निघाले पाहिजे, तर आम्ही निघायला पण तयार आहे. आणि ज्या व्यक्तीनं हे कांड केलं आहे त्याला आमच्या हवाली करून द्या, आम्ही आमचं बघून घेईन. मग तुम्हाला असं वाटत असेल भीमसैनिक शांत आहे, शांत राहिलं पाहिजे, तर त्या नराधमाला लवकरात लवकर जेलमध्ये टाकावं आणि सजा द्यावी आणि त्याच्यावर ॲट्रॉसिटी लागावी म्हणजे लागावी. पुण्यामध्ये घटना झाली ही, बाबासाहेबांच्या चित्र त्या कुत्र्यासमोर लावलं गेलं. ही चुकीची बाब आहे. आम्ही हे कधी खपवून घेणार नाही, कारण बाबासाहेब आमचा वारसा आहे, विचारधारा आहे, प्रणाली आहे, शिक्षण प्रणाली आहे. आमचा मान सन्मान, आमचा बाप आहे. हा, तुमच्या याच्यावर कृत्य काही करतो का रे आम्ही? आमचा बाप दिसते तुम्हाला? अरे आम्ही शांत आहे, शांत राहू द्या, नाही तर भीमा कोरेगाव गाजाला लावू नका. कळलं काय? आम्ही शांत आहे, शांत राहू द्या, नाही तर भीमा कोरेगाव आम्हाला गाजवायला लावू नका. आम्ही भीमा कोरेगावसारखं करायला लागलो ना तर तुमची म्हटलं खेर होणार नाही बरं, चटणी पुरणार नाही. आमच्या नादी लागू नका. आम्ही भीमसैनिक अगोदरच शांत आहे, आम्हाला शांत राहू द्या. आणि आमच्या बाबासाहेबांना वर तुम्ही त्यांचं चित्र लावून, त्या कुत्र्यासमोर लावून काय साबित करण्याचा प्रयत्न करता तुम्ही? हा, तुमच्या मायचा आणि बापाचा लावा ना, तुमच्या धगडाईचा लावा ना, ते दिसत नाही तुम्हाला. आणि बाबासाहेब दिसून राहिले तुम्हाला तिथं. बाबासाहेब आंबेडकर पशुप्रेमी होते. बाबासाहेब आंबेडकर सगळ्याचे बाप आहे. पण लक्षात असू द्या, हे कृत्य बरोबर नाही आहे. ज्याने त्याने कृत्य केलं असेल हे, त्याने लवकरात लवकर समोर यावे आणि लवकरात लवकर सरकारला माझी एकच विनंती आहे की लवकरात लवकर याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आम्ही हे खपवून घेणार नाही, याचा मी जाहीर निषेध करतो. माझ्याकडे व्हिडिओ आला ना आला, मला बरं वाटलं नाही. आम्ही भीमसैनिक याचा जाहीर निषेध करतो आणि आपल्या महाराष्ट्र पेटून उठला पाहिजे, कारण असे कृत्य करणाऱ्यांना गलीवर नंग फिरवायला पाहिजे आणि ढुंगणावर त्याच्या लठ दिले पाहिजे की डबल असे करणार नाही. तुम्हाला का बाबासाहेब आंबेडकर काय तुम्हाला मार्केटचा भाजीपाला वाटू राहिला का रे? सोलरपणा वाटू राहिला काय? तुमचा बाप आहे बाबासाहेब आंबेडकर, लक्षात घ्या. कळलं काय? तुमच्या सात पुस्तेचा बाप आहे बाबासाहेब आंबेडकर, हे लक्षात असू द्या. तुम्हाला काय वाटून राहिलं? हा, काही केल्याने काय होते काय? अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे. फडणवीस साहेब, मी हात जोडून विनंती करतो ना, जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे व्हिडिओ. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. ह्या हरामखोरांना, मनुवाद्यांना, सवर्णांना, हे कांड करणारे मनुवादी लोक होय, दुसरं कोणीच नाही होय. हे कांड करणारे मनुवादी होय, सवर्ण होय, कोणीच नाही होय. कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, हा बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, महामानवांचा आहे, बोधिसत्वांचा आहे, महामानवांचा आहे. आणि असे कृत्य करत असताना नालायकांनो, मला वाटत नाही जो करणार आहे ना हा 10 बापाचा असल, एका बापाचा नसल, कुत्र्याची औलाद असल तो, म्हणून त्याने असं केलं. कळलं का? कुत्र्याची औलाद असल तो, म्हणून केलं त्याने असं, नाही तर केलं नसतं. हे औलादी कुत्र्याच्या नालीतले किडे आहे हे लोक, त्याने हे कृत्य केलं. पुण्यातली घटना आहे. आम्ही याचा जाहीर निषेध करतो, कारण आम्ही असं खपून घेणार नाही. कोणताही भीम सैनिक खपून घेणार नाही. तुम्हाला भीमा कोरेगाव डबल करायचं असेल, गाजवायचं असेल तर तयार आहे आम्ही. आमच्या बाबासाहेबांच्या चित्राला काय, आमच्या बाबासाहेबांच्या केसाला पण धक्का लागला तर हे लेकरं बघू शकत नाही, याचा विचार करायला पाहिजे अगोदर. आम्ही भीमसैनिक असे नाही, आम्ही भीमसैनिक बोलून दाखवतो आणि करतोय पण. तुम्हाला भीमा कोरेगावची आठवण द्या लागेल का करून? तुम्हाला माझं एकच म्हणणं आहे, हात जोडून विनंती करतो, कारण आमच्याकडे बुद्ध आहे, आम्ही युद्ध करत नाही, आम्ही शांततेचे दूत आहे. आणि तुम्ही म्हणत असाल भीमा कोरेगाव डबल झालं पाहिजे तर होणार म्हणजे होणार. आणि आम्ही आमचे पूर्वजांचे काही पण त्यांचे काय, त्यांच्या चित्रावर काय, त्यांच्या बोटालाही धक्का लागला तर आम्ही खपून घेणार नाही. मी ह्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. पुण्याला घटना घडली याचा मी जाहीर निषेध करतो. आणि लवकरात लवकर हा जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्त करून शेअर झाला पाहिजे व्हिडिओ. आणि हा देवेंद्र फडणवीस साहेबापर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून ह्या घटनेला न्याय मिळणार. आणि जो हरामखोर आहे, तो मनुवादी आहे, जातीवादी आहे, नालायक मूर्ख माणूस आहे तो, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, हे माझं मत आहे. जास्तीत जास्त लोकांनी शेअर करावा हा व्हिडिओ, कारण जास्तीत जास्त शेअर झाला की, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला की समजून जायचं का नालायकाला न्याय मिळणार. कारण माझं एकच म्हणणं आहे, अशा नालायक लोकांना फाशी नाही, त्यांना तुरुंगात झाला पाहिजे आणि आमच्या पाशी त्या लोकांनी आले पाहिजे. समजलं का? जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फॉलो करा. जय जवान, जय किसान.